महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र टुडे न्यूज या मराठी वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. जालन्यात भाजपचा दारुण पराभव, काँग्रेसचे नवीन खासदार काळे 1,20,221 मतांनी विजयी. भाजपचा गड समजल्या जाणाऱ्या जालना सभेचे खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या कल्याण काळे यांनी 1,20,221 मताने असा दारुण पराभव केला असून भाजपचा गड समजल्या जाणाऱ्या जालना लोकसभेतील या भाजपच्या गडाला पाडून कल्याण काळेंनी विजय विश्व तांबेसर यांच्या या विजयाला ठाकरे गटाची शिवसेना तसेच इतर मित्रपक्ष आणि भाजपच्या अंतर्गत नाराजगीचा मोठा फटका बसला. तर या निवडणुकीत पाहायला मिळाले मात्र तब्बल 25 वर्षानंतर भाजपच्या अभयगडाला भेद करण्यात आले. तर 2019मध्ये अवघ्या 8,000 मताने कल्याण काळे यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्याचा वचपा आता 2024मध्ये ठाकरे गटाचे शिवसेनेच्या मदतीने काढला असून या विजयानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. तर गेल्या 25 वर्षापासून सत्तेत असणाऱ्या दानवेंना मात्र यावेळेस मतदारांनी मोठा धक्का दिल्याचा पाहायला मिळाले. तर मराठा आरक्षणाचा देखील फटका यावेळेस दानवे यांना बसल्याची सध्या चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विलास गायकवाड, जालना.
हे बघा, मी मागेही सांगितलं होतं की एकूण 30 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे स्वर्गीय अंकुशराव टोपे जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर पहिल्यांदा हा लोकसभा काँग्रेसच्या फेवरमध्ये आला. आणि मी अगोदर भविष्यवाणी केली होती की आमचा कॅन्डिडेट 70 ते 80 हजारपेक्षा मतांनी येणार आणि त्याचा रिझल्ट आलेला. आता सध्या 21वा फेरी चालू आहे आणि 80,000 काही तर समथिंग is आम्ही पुढे आहे. आणि मी तेव्हाही सांगितलं, आम्ही जेसीबीने गुलाल उधळणार आणि आज आम्ही गुलालने जेसीबीने गुलाल उधळणार आहे.
हा काय कारण असू शकते?
महाराष्ट्रात जे ट्रेंड चाललाय तसंच ट्रेंड जालन्यात पण चालू आहे. आम्हाला सर्वात जास्त फायदा कोणामुळे झाला मी स्पष्ट सांगतो की जेव्हा सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना ज्या प्रकारे त्यांना त्यांची खुर्ची त्यांनी हिसकून घेतली आणि एकनाथ शिंदे यांना इलिगली त्यांनी त्या खुर्चीवर बसली, तर लोकांमध्ये एक चीड आणि नाराजी झाली. आणि मग दुसऱ्यांदा अजित पवारच्या वर सन्मान्य पंतप्रधानांनी बोलायचं की 70,000चा घोटाळा केला, असं केलं आणि नेमकं 3 दिवसात त्यांना पुन्हा उपमुख्यमंत्री केला. त्याची चीड आणि नाराजी जे महाराष्ट्राच्या
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.